भावाशिवाय तुम्हाला देवाची प्राप्ती होणार नाही. एवढा मोठा देव आहे, कुठे राहतो? तर तेने संपुष्टी राहावे. एवढा मोठा देव आहे पण भक्ताच्या हृदयरूपी पेटीमध्ये राहतो. सगळ्या जगाला माहित आहे. एवढा मोठा देव वारकरी संप्रदायातल्या एका संताच्या हृदयात राहिला. त्या संताचं नाव माहिती आहे? संत सावता महाराज. धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता, साठविला दाता त्रैलोक्याचा. अजून कुणाच्या हृदयात राहिला तर माझ्या भक्त हनुमंतरायांच्या. ऐका, ज्या वेळेला प्रभू रामचंद्र चौदा वर्षाच्या वनवासातून परत आले होते, अयोध्येमध्ये परत आल्यानंतर अयोध्येमध्ये सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. त्याच्यामध्ये प्रभूंनी सगळ्यांचा सत्कार केला पण मारुतीरायांचा सत्कार काही केला नाही. मावशी बसून घ्या, त्यांना जागा द्या बरं. सगळ्यांचा सत्कार केला, मारुतीरायांचा सत्कार केला नाही. सीता मातेला थोडंसं वाईट वाटलं की अरे रामायणामध्ये हनुमंतरायांच्या सगळ्यांवर उपकार आहेत, मग प्रभूंनी सगळ्यांचा सत्कार केला पण मारुतीरायांचा सत्कार काही केला नाही. सीता मातेला थोडंसं वाईट वाटलं. सीता माता उठल्या आणि आपल्या गळ्यात जो काही नवरत्नांचा हार होता तो हार काढला आणि हनुमंतरायांच्या गळ्यामध्ये घातला. आता हनुमंतराय त्या हाराच्या मण्याकडे अशी निरखून बघू लागले. बघता बघता एक एक मणी दाताने तोडू लागले आणि बघता बघता गळ्यातला हारच तोडला आणि जमिनीवर फेकून दिला. एक जण उठला आणि म्हटला, अरे तुझ्यासारख्या माणसाला त्या हाराची काय किंमत? इतका मोलाचा हार, नवरत्नांचा हार सीता मातेने तुला दिला आणि तो तोडून फेकला. हनुमंतरायांनी सांगितलं, सीता माता मला प्रियच आहे, मातेने मला हार दिला, मी प्रेमानं गळ्यामध्ये घातला. पुढे ऐका, पण त्या हाराच्या मण्यामध्ये मी माझे प्रभू रामचंद्र आहेत की नाही त्यांना मी शोधत होतो. वरून निरखून बघितलं, प्रभू दिसले नाही. मला वाटलं कदा कदाचित मण्यात असतील म्हणून मणी दाताने फोडून बघितला, मध्येही माझे प्रभू दिसले नाही. मग ज्या गोष्टीमध्ये राम नाही ना ती गोष्ट मी माझ्या जवळ सुद्धा बाळगत नाही. काय सांगितलं? ज्या गोष्टीमध्ये राम नाही ती गोष्ट मी माझ्या जवळ सुद्धा बाळगत नाही. एक जण म्हटलं, हनुमंतराया हा देह तुमचा आहे? म्हटले हो. मग तुमच्या देहात राम आहे का दाखवा. दाखवा म्हटल्याबरोबर हनुमंतराया उभे राहिले आणि फाडून आपुली छाती.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देखो मेरे मन के नगीने में, देख लो मेरे मन के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, सीने में।
वा महाराज, सगळ्या सभेच्या समोर माझे हनुमंतराय उभे राहिले आणि हनुमंतरायांनी सगळ्या सभेच्या समोर आपली छाती विदीर्ण केली. फाडून आपली छाती दाविले प्रभू भगवान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. सगळ्या सभेसमोर माझ्या हनुमंतरायांच्या हृदयामध्ये जगाचा बाप प्रभू रामचंद्रांना सगळ्यांनी बघितलं, म्हणून एवढा मोठा जगाचा बाप आहे, पण हनुमंतरायांच्या भक्ती करता किती छोटा झाला. तेने संपुष्टी राहावे. तुकाराम म्हणतात आपण त्या देवाची ज्याप्रमाणे भक्ती करू ना त्याप्रमाणे भगवान परमात्मा भक्ताच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतो. अभंगाचे दुसरे चरण.